तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज थोडीशी नांदेडला आले होते. माझं थोडंसं ऑफिशियल काम होतं, पण काम तर काय झालं नाही. त्यामुळे मोरे सरांना म्हणलं, चला आता आलोच आहोत तर काहीतरी खाऊन घेऊया. तर आम्ही सध्या आहोत नांदेडच्या सगळ्यात फेमस एरियामध्ये भाग्यनगरला. इथे हे उडप्पी सेंटर आहे, इथे आम्ही बसलो. आम्ही ऑर्डर केलेली आहे एक मंचुरियन आणि डोसा. थोड्याच वेळात आपली ऑर्डर येणार आहे मंडळी. तोपर्यंत मी काढून घेतलेले आहेत आपल्या व्लॉगसाठी शॉर्ट. शॉर्ट काढून झाल्यावर लगेच आपली ऑर्डर आलेली आहे. पहिल्या वेळेस आलं मंचुरियन. दिसायला तर भारी दिसत आहे, आता खायला कसं लागतंय काय माहित. तर अशा प्रकारे मोरे सरांनी मंचुरियन टेस्ट करून बघितलेली आहे. मोरे सरांना तर आवडली. आता आहे माझी बारी. टेस्ट तर बऱ्यापैकी होती, एवढी काय खास नव्हती. मला एकाच ठिकाणची मंचुरियन आवडती, ती म्हणजे आपल्या विष्णुपुरीची. एजीजीएस कॉलेजच्या समोर जी मंचुरियन मिळती सगळ्यात भारी. आता तुम्ही म्हणसाल हावभाव तर खूप छान केले, पण जाऊ द्या, व्लॉगसाठी हावभाव द्यावंच लागतात, त्यामुळे मी पण दिले. खूप छान आहे, खूप छान आहे. डोसा मात्र खरंच छान होता. डोस्याचे हावभाव मात्र बिलकुल खोटे नव्हते, खरेच होते. डोसा मला आवडला. तेवढ्यातच मोरे सरांनी मला आठवण करून दिली, अगं मी ड्युटीवर आहे. मग मी आली होशमध्ये आणि फटाफट डोसा आणि मंचुरियन फिनिश केली आणि व्लॉगसाठी शॉर्ट घ्यायचे सोडून पटकन खाऊन घेतलं. मोरे सरांचा टोमणा पण खूप गोड भाषेत असतो बरं का. ज्या कामासाठी आलो होतो ते तर काय झालं नाही. ठीक आहे, तर मग आम्ही निघतो आता घराकडे. तुम्ही व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.